कोथूळ ढोरजा चव्हाणमाळा विश्वनाथाला जाणारा हा रोड पारगाव, घोटवी, सुरोडी, श्रीगोंदा, लोणी शॉर्टकट रोड आहे सगळा. पण आम्ही 2016 साली तहसीलला अर्ज केला, 17ला बी केला, 2020ला तहसीलनी निकाल दिला की गट मोजून घ्या. प्रत्येकांची गट प्रत्येकांना सांगितली मोजायला, कुणी मोजले नाही. आम्ही तहसीलला 9 वर्ष हेलपाटे घातले. नंतर जंगले साहेबांनी चळवळ स्थापन केली, त्या चळवळीत आम्ही सहभागी झालो. ते पहिल्याच मिटिंगला आमचं मोजणीला त्यांनी नाव घेतलं आणि डिसेंबरमध्ये मोजणीची तारीख निघाली आणि कच्ची पहिली मोजणी आमची मार्चमध्ये झाली आणि खुणा निश्चिती आज 25/7/2025
मार्चमध्ये झाली. या रोजी पुन्हा हात
रोजी खुणा आधीची झाली. आणि बरेचसे म्हणजे अतिक्रमण म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांनीच अतिक्रमण केलं होतं, असा एकही शेतकरी नाही का बिगर अतिक्रमण करणारा.
आणि महत्वाचा म्हणजे रस्ता किती शॉर्टकटला आहे तुमचा,
पण आणि महत्त्वाचं म्हणजे की ना रस्त्याच्या हद्दी खुणा झाल्यामुळं सर्वांचे वैयक्तिक वाद असेल किंवा संघ म्हणजे ह्यो कोरितो का त्यो कोरितो हे भाषा शंका कमी झाल्या आणि सगळ्यांनी शेतकऱ्यांनी सहकार्य केलं आणि रस्त्याच्या हद्दी खुणा व्यवस्थित झाल्या.
मनातल्या शंका कमी झाल्या.
जंगले साहेबांचं, कडूस पाटील साहेबांचं आणि पाटील मोजणी साहेबांचं यांचं हार्दिक अभिनंदन करतो. भरपूर सहकार्य मिळाले यांचे.
आता हा रस्ता किती शॉर्टकटचा आहे हे इम्पॉर्टंट आहे आणि ह्या रस्त्याने काय काय फायदा होणार आहे तुमचा जाण्याचा, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
ह्या रस्त्याचा विश्वनाथ काशीनाथ यात्रेनिमित्त सोमवारी भरपूर भक्तांना सोयीस्कर हा शॉर्टकट रस्ता आहे व त्याचा फायदा नक्कीच सर्व भक्तांना होणार आहे. नमस्कार.
तालुक्याचे प्रभारी तहसीलदार कर्तव्यदक्षपणा त्यांनी आल्यापासून जे धडाडीचं कार्य चालू केलेलं आहे, ज्या त्या कामामध्ये हा शिवरस्त्याची एक हद्दनिश्चिती आपण आज घेतली होती. आणि काशी विश्वनाथ यात्रा या ग्रामस्थांचं देवस्थान इथलं जागृत देवस्थान असल्या कारणानं प्रभाव भरपूर लोकांची या रस्त्याने येण्या जाण्यासाठी अडचण होत होती, तर तो रस्ता आज हद्दनिश्चिती करून खुला करण्यात आलेला आहे. वर्षानुवर्ष जे पीडित होते, आज ब्रिटिश कालापासूनचा बंद होता रस्ता आणि लोकांचे जे गैरसमज येतात की यांनी जसं सांगितल्याप्रमाणे की कुणाच्या घरनं कुणी कोरला हेच माहीत नाही, तर त्याचा आज सोक्षमोक्ष लावून आज फायनली हद्दी खुणा झाल्यात आणि सर्व ग्रामस्थांनी, दोन्ही गावच्या ग्रामस्थांनी पूर्ण सहकार्य केलंय. याबद्दल या दोन्ही गावाच्या ग्रामस्थांचे अभिनंदन. मोजणी अधिकारी वासुदेव पाटील यांनी कर्तव्यदक्षपणे यांनी पूर्णतः काम प्रॉपर पद्धतीने केलंय. आमचे सहकारी कडूस पाटील हेही सातत्याने आमच्याबरोबर राहून शेतकऱ्यांचे मार्गदर्शन करतायत आणि पूर्ण महाराष्ट्रभर या पद्धतीने कामं चालू आहेत चांगले आणि चांगले बऱ्याच जागेवरचे रस्ते खुले होत आहेत. याबद्दल पोलीस बेलवंडी पोलीस स्टेशन यांचे पूर्ण सहकार्य मिळाले, त्यांचे अधिकारी कर्मचारी सगळे उपस्थित होते.
एकंदरीत दोन्ही गावचे ग्रामपंचायत, तहसील, भूमी अभिलेख, तुमचे पंचायत समिती, जेवढे प्रशासन आहे, राजकीय असू दे, पत्रकार बंधू असू देत, आमचे पूर्ण तालुक्याचा सगळ्यांचं सहकार्य मिळत आहे. त्यामुळे श्रीगोंदा तालुक्यामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात एक नंबरला काम चालू आहे आणि पूर्णतः ताकदीनिशी आम्ही पूर्ण ग्राउंडवरती फिरून स्वतः की सकाळीपासून संध्याकाळपर्यंत अजूनही आम्ही चहावरती आजही तसेच आहेत की आज कंटिन्यू आजही धावपळ, हे काम रिझल्ट दिल्याशिवाय आम्ही थांबत नाही कोणाला.
आम्ही तर सर्वांनाच
पाटील तुम्ही तुमची
आनंद चळवळीचा सततचा पाठपुरावा तसेच भाऊसाहेब चव्हाण आणि इतर शेतकऱ्यांनी तहसीलकडे कायम वारंवार पाठपुरावा केला. चळवळीच्या मिटिंगला दरवेळेस ते हजर होते, त्यामुळे त्यांना देखील त्याच्यातून प्रोत्साहन आलं. नाही तर त्यांची अशी आशा झाली होती की हा रस्ता कधीच मोकळा होणार नाही, ते पूर्ण वैतागलेले होते. परंतु सर्वांच्या सहकार्यानं आज रोजी त्यांचा रस्ता हद्दीसह खुला झालेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या लोकसहभागातून या गोष्टी होत आहेत आणि कोणत्याही शेतकऱ्याचं क्षेत्र या रस्त्यामध्ये जात नाही, त्याच्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी चिंता करण्याची गरज नाही आहे. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.